विधानसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्वच जागा लढवणार आहे. राज यांच्याकडून दोनशे पंचवीस जागा लढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. सर्वच जागांचा आढावा घेण्यासंदर्भात पदाधिकाऱ्यांना सूचना देखील देण्यात आल्या आहेत. मुंबई, Pune, नाशिक, ठाणे जिल्ह्यातील सर्वच विधानसभेच्या जागा मनसे लढवणार असल्याची माहिती मिळतेय. सर्वच जागांचा आढावा घेण्यासंदर्भात पदाधिकाऱ्यांना राज ठाकरेंनी सूचना दिलेल्या आहेत, तसे आदेश दिलेत. दरम्यान मनसेनं केलेल्या सर्वेक्षणातून महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्या विरोधात नाराजी असल्याचं स्पष्ट झालं होतं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. शुभम, मनसेचा हा एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणता येईल. विधानसभेच्या जवळजवळ दोनशे पंचवीस जागा लढवण्याचा निर्णय मनसेनं घेतलाय. काय अधिक माहिती आहे?
प्रशांतजी, बघायला गेलं तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आहे सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या निवासस्थानी बैठक होती आणि सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की हे जे चार जिल्हे आहेत मुंबई, Pune, नाशिक आणि ठाणे सर्वच विधानसभेच्या जागांवर आहे मनसे जे आहे आपले उमेदवार देणार आहे.
जी
अर्थातच राज ठाकरे यांनी घोषणा केली होती की लोकसभेमध्ये जरी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुका या स्वबळावर लढणार आणि त्याचीच तयारी जी आहे ती आता सुरुवात झालेली आहे. अर्थातच ऑगस्ट महिन्यात अशी चर्चा होती की सप्टेंबरच्या शेवटपर्यंत जे आहेत सर्वच जागा वाटप फॉर्म्युला सगळ्या युती आघाडी आणि सर्व पक्षांच्या जाहीर होतील आणि त्याच अनुषंगाने जो पहिला आठवडा आहे त्याच्यात मनसेने अशी रणनीती ठरवलेली आहे की चारही जिल्ह्यांमध्ये जे आहे मनसे जे आहेत आपले उमेदवार देणार आहेत आणि तयारीला लागण्याचे जे आहेत आदेश जे आहेत राज ठाकरे यांच्याकडनं देण्यात.
शुभम, एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. राज्यामधली जी विधानसभेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मनसे आणि मविआ हे दोन पक्ष आमने सामने उभे ठाकणार आहेत. अशा वेळेला मनसेनं जर आपले उमेदवार तेवढ्याच संख्येनं उभे केले तर त्याचा फायदा किंवा त्याचा तोटा कोणत्या युतीला किंवा आघाडीला होऊ शकतो, याबाबत काय सांगता येऊ शकेल?
अर्थातच प्रशांत, बघायला गेलं तर एक गोष्ट अशी आहे की मनसे किंवा राज ठाकरे यांची फॅन फॉलोईंग युवामध्ये जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे युवा मतं जी आहेत ती कुठेतरी मनसेकडे वळण्याच्या याच्यावर दिसत आहेत आणि मुंबईमध्ये आणि नाशिकमध्ये राज ठाकरे यांचे फॅन फॉलोअर ज्या पद्धतीने आहेत त्यामुळे याचा तोटा जो आहे तो महाविकास आघाडी आणि महायुती यांना समान होताना दिसून येईल. प्रशांत.
नक्कीच धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.